चार लाख रुपयाची इन्कम झाली, three lakh ninety three thousand. म्हणजे अडतीस हजार जे इन्कम होती ते आता three hundred and ninety three thousand, दहा पट इन्कम झालेली आहे आणि तीस हजार शेतकरीच्या झालेला आहे. तो आम्ही असं कॅल्क्युलेट करायला लागलो आणि तुम्ही सगळे शेतकरी आहे म्हणजे हे सगळं मी डिस्कस थोडं डिटेलमध्ये करतो. केळीचं झाड लावलं ना तर एकरात पाच फूट बाय पाच फूटवर लावलं तर सतराशे चाळीस झाड येतो. तर मर झाली, काही झालं, एक पंधराशे धरा आणि बावीस ते पंचवीस किलो एव्हरेज प्रोडक्शन येतात एक झाडावर, बरोबर आहे ना? वीस धरा, किती झाले? तीस टन झाला. वेगळे वेगळे रेट असेल पण दहा रुपये एव्हरेज धरा, तो तीन लाख रुपया तुम्हाला एक एकरात इन्कम येऊ शकतो. ह्याच्यावर सरकारच्या अनुदान भेटतो एक लाख पंधरा हजार रुपया एकराच्या. किती झाला? चार लाख पंधरा हजार रुपया. अस्सी हजार रुपयाचा खर्च करा, सव्वा तीन लाख रुपयांची तुमची एकरांची इन्कम एक वर्षात येऊ शकतो, बरोबर आहे का नाही? असं नाही की तुम्ही खर्च नाही करत. कापूससाठी करतात चाळीस हजार रुपया, त्याच्यानंतर ज्वारी करतात केव्हा सत्तर हजार रुपया तो असंही तुम्ही खर्च करतात. मी तुम्हाला एक संधी देतो शेतकरीला. मी एयू बँक बरोबर लास्ट इयर काय काम केलं होतं, काय झालं होतं, हे एरियामध्ये तो कोणाचं सिबिल नाही, सगळे ब्लॅक लिस्टेड एरिया आहे, कोणी बँक पैसे द्यायला तयार नाही. आणि आमचे तुतीचे शेतकरी होते ना, तुतीमध्ये तीन लाख नव्वद हजार रुपये अनुदान भेटतो, पण ते केव्हा भेटतं? खूप वेळानंतर भेटतो. आणि स्टार्टिंगमध्ये शेतकरीला एक शेड बनवायला लागतो, ते अढाई ते तीन लाख रुपयाचं भेटतं. आम्ही एयू बँकला सांगितलं, तुम्ही याला एक लोन द्या, पोखराच्या गावामध्ये द्या, पोखरामध्ये नऊ महिन्यात एक वर्षात येऊन जातो पैसा, आणि जेव्हा अनुदान आला ते शेतकरी तुम्हाला पैसे परत देणार. तो आम्ही एकशे अस्सी शेतकरी घेतले आणि वीस मिनिटात दोन लाख वीस हजार रुपया प्रति शेतकरी रफली दहा कोटी रुपयाचा लोन दिला. आम्ही मी, मी नाही दिला, बँकने दिला. आणि हे ब्लॅकलिस्टेड एरियामध्ये एकशे अस्सी मध्ये one hundred and seventy nine लोकांनी लोन परत दिली. सरकारच्या कसा कर्जमाफी, इथे काय कर्जमाफी नाही आहे, इथे घेतला म्हणजे परत द्यायचं, अनुदान भेटला म्हणजे कसाला नाही देणार. एक शेतकरीनी नाही दिला.
आम्ही त्यांच्या गावला ब्लॅकलिस्ट केला. गावमधून आमची जेवढी पण स्कीम होती सगळी परत घेतली आणि गावची मीटिंग झाली, कोणी दोन हजार कोणी पाच हजार करून सगळे पैसे परत दिले. आणि जे शेतकऱ्यांनी नाही दिला होता त्याला सगळ्यांच्या मध्ये उभा केला, त्यांनी कान पकडले आणि त्याला तो पैसे मिळाले होते अनुदानचे, त्यांनी पैसे दिले गावला. तो हा ऐकून ते बँक काय म्हणतात, आम्ही दहा कोटी, आणि ते दहा कोटी दिली तेव्हा मी काय केलं होतं की एक एफ डी केली होती एक कोटीची आणि बँकला सांगितलं होतं की कोणी शेतकरीनी पैसे नाही दिले तर तुम्ही आमचे एफ डी मधून कापून घ्या. तो सगळ्यांनीच परत दिले. आता बँक मला म्हणतात की अरे आम्ही दहा कोटी दिले ना, तुम्ही आता काही गॅरंटी द्यायची गरज नाही, आम्हाला आता विश्वास आहे की पैसे येणार, आम्ही शंभर कोटी देतो. तो तुतीमध्ये ते देत आहे दोन सव्वा दोन लाख वीस हजार रुपया, तुम्हाला आमच्या केळीमध्ये पण द्या ना, आमच्या पपायामध्ये पण द्या. त्यांचे चेअरमॅनची आमची चार मीटिंग झाली आहे. तो आमच्या असं एग्रीमेंट झालेलं आहे की जे शेतकरीला केळी लावायची असेल, तुती लावायची असेल किंवा पपाया लावायची असेल त्याला बँक एक लाख रुपया पहिलेच देणार आणि पंधरा महिन्यासाठी ते मागणार नाही पैसे. जेव्हा उत्पादन आला तेव्हा ते पैसे ते बँकला परत देणार, व्याज वगैरे बँकच्या जे असेल ते देणार. तो जे शेतकरीला करायचे आहे फळबागची शेती, आणि मी जे हिसाब काय केला केळीचा तेच हिसाब आहे पपायाचा, साडे नऊशे झाड असतात, साडेसात राहिले, चाळीस किलो, तेच तीस टन, तेच दहा रुपयाचा भाव, तेवढाच अनुदान. तुतीमध्ये पण तीन साडेतीन लाख रुपये एकराची इन्कम आहे. तो आमची इच्छा आहे की आता गावागावात फिरून गावाला तयार करायच्या की हे तुम्ही जे कपास आणि जे सोयाबीन करतात त्याच्यामध्ये तुमचं जग तुम्ही जगणार नाही. आता हे फळबागमध्ये तुम्ही शिफ्ट व्हा आणि जे फळबागची किंमत, रोपाची किंमत चोवीस पंचवीस रुपये आहे, तो जीव्हीटीच शेतकऱ्यांना अकरा रुपयामध्ये देतो, वरचे पैसे आम्ही टाकतो. हे सेंटर आहे, इथे सगळ्यांना ट्रेनिंग देतो आणि जे गाव चाळीस पन्नास अस्सी शंभर शेतकरी येईल तिथे व्यापारी येऊन चांगला रेट देऊन जातात. कुठे गावामध्ये दोन तीन शेतकरी असेल तो कोण व्यापारी येणार पण नाही. अशी आमची रोजची रोज मीटिंग चालू आहे आणि मी तुम्हाला सांगतो, असेच चालला तो एक सहा महिन्यात कमीत कमी हजारो शेतकरी फळबागची योजनामध्ये जाणार आणि आमचा जे उद्देश आहे की शेतकऱ्यांची इन्कम वाढणार ते खरं होणार असं वाटतो आता.
तुम्ही पण सहयोग द्या आणि हा मुद्द्याला जेवढा जास्त करू शकतो आपल्या गावामध्ये, आपला न्यूजपेपर, प्रिंट, टी व्ही हे सगळं पुढे करा की हा जसं नांदेड आहे, जसं जळगाव आहे, ते सगळे बदललेले आहे. तिथे इन्कम खूप वाढलेली आहे. मराठवाड्यामध्ये असं काहीच नाही जे इन्कम नाही वाढणार आहे. आपल्याला मराठवाड्याला बदलायचं असेल आपण सगळे साथ मिळून बदलूया. बरोबर बरोबर वाटतात ना? काही प्रश्न असेल तो विचारा. जेव्हा हा झाला मुद्दा, इथे अतिवृष्टी झाली, तो मी भारतचे कृषी मंत्री शिवराज चौहानला फोन केला, म्हणजे इथे भयंकर स्थिती आहे, तुम्ही या इथे. तो सात नोव्हेंबरला ते कृषीकुळ येणार आहे आणि मुख्यमंत्रीला पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. दोन्ही डेप्युटी चीफ मिनिस्टर, महाराष्ट्राचे कृषी मंत्री, इथले आमदार, खासदार पंकजा मुंडे, हा सगळ्यांना इन्व्हिटेशन आम्ही पाठवलेलं आहे. आणि कोड ऑफ कंडक्ट काय म्हणतात, कोड ऑफ कंडक्टला काय म्हणतात रे, आचारसंहिता नाही आली ना तर सात तारीखला खूप मोठा कार्यक्रम आहे आणि इथले जे मुद्दे आहेत ते आम्ही स्टेजवरून मांडणार आहे सगळ्यांवर. कोणाला हमी भाव भेटत नाही, कोणाचा खर्च आहे तेवढा इन्कम नाही होत, आणि हा एरियाला तुम्ही हॉर्टिकल्चर कॅपिटल म्हणजे डिक्लेअर करा आणि स्कीम द्या जे शेतकरीला फायदा होईल. हा सगळा आम्ही मुद्दे मांडणार आहे. आणि प्रोग्राम झाल्यानंतर तुम्ही सगळे जाणार आहे बाईट घ्यायला. हा प्रश्न विचारा मंत्रीला, असं किती वेळा असं जगणार, तुम्ही प्लीज हेल्प करा आम्हाला. तो सात तारीख नोव्हेंबरची सकाळी ते सहा ते आठ मध्ये दिल्लीनी औरंगाबाद येणार, संभाजीनगर, तिथून हेलिकॉप्टर घेऊन इथे आणि साडेआठ नऊला पोहोचणार. सेंटरला येऊन सगळं नाश्ता पाणी करणार, ध्वजवंदन करणार. अकरा साडे अकरा म्हणजे बारा समजा बारा वाजता आम्ही हेच चालू आहे, पंचवीस हजार लोकांची मीटिंग घेणार आहे. एक वेगळा स्टँड मी करतो शेत आपला पत्रकार भाई बहनसाठी. आणि ह्या वेळा आपण सगळे मिनिस्टरला, सगळे मंत्रीला हा प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही मराठवाड्याला असं का करतो? बरोबर आहे ना? आपण मराठवाड्याचा आवाज नाही उचलला, शेतकरींचा आवाज नाही उचलला, तो कोण उचलणार आहे? आमच्या इंडिया अगेन्स्ट करप्शनचा जेव्हा मुवमेंट झाला होता, तुम्हाला माहित आहे किती मोठा झाला, ते झालाच नसता पत्रकारांनी मदत नाही केली असती तर.
आम्ही ऋणी आहे पत्रकारच्या. जे पत्रकारांनी एवढा आवाज केला, मी बघतो पाच पाच लाख लोकांचे कम्युनिस्टच्या रॅली असतात, दुसऱ्याच्या रॅली असतात, त्याला एवढं पण कव्हरेज नाही. आमच्या शंभर लोकांची रॅली पत्रकार त्याला एवढा मोठा सगळं टीव्हीवर येत होता का नाही? तो पत्रकार मित्राचा खूप मोठा रोल आहे. आणि तुम्ही तो सगळे मराठवाड्याचे पत्रकार आहे. आपल्याला मराठवाड्याचं चित्र बदलायचं असेल तो वरपर्यंत हा मुद्दा, वरपर्यंत आपला आवाज घेऊन जायचा आहे.